Good morning guys. आज बघा दहा वाजून गेले त्या, आत्ता माझं काम झालं. तर नमस्कार, कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असतात, ठीकच राहायचं. आणि चला आता मी टेरिसची टूर करून आणते तुम्हाला. टेरिसवर मी काय काय लावलंय दाखवते, चला. हे बघा, हे आमचा बियाचा खजाना, ह्या डब्यात बिया आहे. तर चला आता घेऊन जाऊया. आणि विहानवर चढताना लागायचं कुठं तरी, कसं असं छोट्या बाळांसाठी लई जपायला लागतंय. सगळ्या गोष्टी बघून एकच एका साईडला ठेवून व्यवस्थित जपायला लागतंय मुलांना. तर चला आता वर गेल्यावर दाखवते. हे बघा, हे बघा इथं काय चालू आहे. आ मला बगीचा कसा केलाय हो? हा, हे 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 बगीचा, अहो हे बगीचा कसा केलाय? हा, कसं वाटतंय? प्रसन्न वाटतंय का? प्रसन्न वातावरण वाटतंय का? इथं बाळाची खेळणी आहे ती, हे बघा. हा, बाळ खेळतय, सायकलनं खेळतय. शाबू केल्यावर मी खाणार आहे आता. लई दिवस झाला शाबू खाल्ला नाही, तर शा दहीन शाबू खाणार आहे आता. बाबा मा आहे का काका जेवल्या ते, म्हणून मला म्हणतात तू जेवत नाही. तर आता टेरेसचे टूर करून दाखवणार आहे मी. चला, हे बघा, हे बियाचा माझा खजानाचा डब्बा आहे, ते इथं ठेवायचा. आणि हे बघा नवीन रोपं लावले ते, टमाटर, मिरची, कोबी, फ्लावर, वांग. आणि इकडं वेलांची लाईन लावणार आहे मी. तर आलं तर तुम्हाला नक्की दाखवेल, नाही आलं तरी पण दाखवणार. माझं कसं असतंय, काय कसं असतंय, माणूस काय पो-, आईच्या पोटातनं शिकून येत नसतंय. फक्त आपल्याला प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न केलं की आपल्याला यश थोडं का होईना मिळतंच मिळतं. आणि थोडं मिळालेल्या यशाचं पण आपण सुख समाधानाने विचार केला पाहिजे. तर हे बघा, हे बघ फुलाची झाडं वाळायला लागली होती. मग मी काय केलं, आता ग्रो बॅग आणूच तर म्हणलं हे आपल्याला बॉक्स आहेत घरात, तर या बॉक्सचा उपयोग मी असा केला. ह्यात किचन वेस्ट, आपलं कोकोपीट आणि राख आणि माती हे घालून का नाही रोपं लावल्यात. तर हे बघा फुलं कशी लागलेत छान छान. अजून पिवळं फुल हे लागेल आता इथं. आणि इथं बघा काय आहे, हे लसूण, ही शेपूची भाजी, इकडं टमाटर, इकडं हे बघा. हे आता पपईचं झाड पण मी लावून दाखवणार आहे तुम्हाला. वर पपई आली तर तुम्ही नक्की बघचाला आणि नक्की दाखवणार. नाही आलं तरी पण सांगणार तुम्हाला मी काय चुकलं होतं, या झाड कशानं वाळलं. आणि हे बघा हिरवीगार कोथिंबीर, हे बघा हिरवीगार कोथिंबीर. इकडं टमाटरची रोपं लावल्यात, इकडं पण आल्यात, हे बघा इथं पण आल्यात, वांगी पण लागल्यात. आणि मुला एका साईडला बाळाला तिथं वाळू घालताय, बाल्टी कशाला घेऊन आलाय? हे बघा आमचं विहानचं काम असं असतंय. आणि इकडं बघा कोबीचा गड्डा छोटासा आता यायला लागलाय. ये दोन लावली होती रोपं, त्यातलं एक वाळून गेलं, एक आले. हे बघा इथं वांग, आणि हे बघा, हे बघा इथं वांग. आता ही तिसरी चौथी वेळ आहे वांग खातोय आम्ही टेरेसवरच्या आपल्या वांग्याच्या झाडाची. आणि यात काय टाकलेलं नाही, फक्त राख, किचन वेस्ट, शेणखत, कोकोपीट. हा हे बघा बाळ, बघा बाळ बघा
कुठं शंकर?
टाकलंय मला आपल्या झाडातनी, म्हणून छान छान वांगी लागायला लागल्यात. हे बघा. तर असं आपल्या टेरेसवरचं ना थोडंसं सुख इतकं भारी वाटतं ना, असं वाटतं की ही सुख कायम राहावं. हे बघा, हे डाळिंबचं बी आलंय. डाळिंब खाल्ल्याला आपलं किचन वेस्टमध्ये आपण टाकतो ना, तर त्यातनं रोपं पण आपल्याला मिळतात. कुठली रोपं? हे बघा, इथं लिंबूचं रोप आहे, तर हे शेतात आपल्याला लावता येते. हा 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 जावा. तर माझ्या काय काय लावलंय बघितलं ना तुम्ही ना. ह्या साईडला सगळ्या भाज्या आहेत त्या, ह्या साईडला सगळ्या भाज्या आहेत त्या, हे बघा. आणि ह्या साईडला हे बघा, इकडं सगळी फुलं आहेत. हे बघा, हे बघा, हे का ठेवलं तर तुम्हाला सांगते मी. सिया विहान सायकल खेळतात आणि सियाचं काय मोठे आहे त्यामुळे ती काय पडत नाही, पण विहान कसा करतोय, सायकल चालवताना लय वेळा पडलाय. आणि इथं कसं हे जरा आमचं हे स्लॅब आहे ना, किचन नंतर केल्यामुळं जरा वर केले आम्ही. त्याचा काट आहे ना असा कोणा आहे, असा कोपरा राहिलेला आहे. तर त्या कोपऱ्यावर मी ह्या कुंड्या ठेवल्या. का ठेवल्या तर विहान दोन तीनदा पडलेला आहे, पण असा पडलाय, इकडं पडलाय, पण मला जास्त भीती ह्या कोपऱ्याची असत्या. ती वर आला का नाही जास्त भीती ह्या कोपऱ्याची वाटत्या की मग ते एकटा त्याला आम्ही पाठवत पण नाही. आणि आला संघ तर ते काय करतोय, सायकलच पहिला हातात घेतोय. मग ते सायकल घेतोय म्हणून त्याला खेळायसाठी कसं थांबवायचं म्हणलं, मूल खेळतंय मैदानात खेळू द्या.
काय काय ना आणि सिया मोठी झाल्या अजून सिया मोठी झाल्या, सिया अजून मोठी झाल्या, ती सायकल चालवायला आणि ती तुम्हाला ही सायकल चालवायचं तर आता
हा हा इकडे इकडे लांब आहे मला, लांब आहे. हा येतं येऊन, इथं येऊन बोलायचं. हा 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 मग ती छोटी सायकल घेत नाही, मोठी सायकल घेऊन चालवाय बघतोय आणि पडतोय. तर मग त्यासाठी ना एकटं मुलांना सोडायचं नाही कधी टेरेसवर पण.
म्हणून मी हे सायकल घेते बघा काय, म्हणून मी हे सायकल.
पोरं कशी असतात, कुठेतरी एक्सपेरिमेंट करायला जातात, व भिंतीवर न वाकून बघ, ही बघ, ती बघ, ग्रिलमध्ये मुंडकं घाल, हातपाय घाल, अशी पोरांची सवय असते लहान बाळांची. तर त्यांच्यासाठी एकटा आपण मुलांना सोडायचं नाही. पण सकाळचं जे ऊन आपल्याला मुलांना गरजेचं आहे आणि आपल्याला पण गरजेचं आहे ना, ते ऊन आपल्या शरीरासाठी चांगलं असतंय आणि ते ऊन आपण घेतलं पाहिजे. तेवढ्यासाठी आम्ही सिया विहानला जर मोकळा वेळ मिळाला ना, पहिलं वर आणतो. सकाळचं कवळं ऊन जे असते ना, ते डी जीवनसत्व घ्यायचं आपल्या शरीराला, आपल्या मुलांच्या शरीराला. आणि मग त्या निमित्तानं काय होतंय, टेरेस मोकळं राहायचं, ते सुनं सुनं वाटतं.
तर टेरेस मोकळं राहावं नाही म्हणून आपण छोटासा प्रयत्न करायचा, असा ग्रो बॅग आणून, नसल्या तर आपल्या घरातल्या ज्या पिशव्या असतात त्याला छोटंसं साईडनं खालनं होल केलं का नाही, दोन होल करायचं आणि त्यात किचन वेस्ट, माती, कोकोपीट, शेणखत, राख हे घालून त्यात झाड लावलं ना तर झाडं मस्त चांगली येतात. फक्त पाणी तीन दिवसात एकदा घालायचं, दोन दिवसात एकदा घालायचं. तर असा प्रयत्न केला ना टेरेस गार्डनचा, तर टेरेस गार्डन फुलणार पण आणि टेरेसवर आणि जरा फुलांनी आणि झाडांनी शोभा वाढणार टेरेसची. आणि मुलाबाळांना कसं होतंय, आपण गार्डन मध्ये जे नेतोय ना ते तिथं नाही नेता आपल्या गार्डन आपल्या टेरेसवरच आपण गार्डन गार्डन तयार करून तिथं आपल्या मुलाबाळांना बी खेळायचं आणि आपल्याला पण टेरेसचं सुख घ्यायचं. आणि टेरेसचं सुख घ्यायचं असलं तर टेरेसला स्वच्छ ठेवून झाडं झुडपं लावून चांगली छानपैकी असा प्रयत्न करायचा टेरेस गार्डनचा. आणि मुलांना बघत बघत आपण पण थोडासा आराम करायचा, थोडासा एन्जॉय करायचा. आपल्या उन्हाचं डी जीवनसत्व घेण्यासाठी आपल्या शरीरासाठी थोडासा आपल्यासाठी वेळ काढायचा. आपल्या मुलांसाठी आणि आपल्यासाठी वेळ जर नाही काढला तर आपल्याला वेळ कधी निघणारच नाही. त्यासाठी माझा ही छोटासा प्रयत्न आहे तुम्हाला सांगण्याचा. तर असं करत जावा आणि वेळ जी आपण फोनमध्ये घालवतो ना ती वेळ थोडासा मुलाबाळांना द्या, मुलांसंग थांबा, खेळा थोडंसं. नाही आपल्याला जर काय बाकीचं काम तर पण आपण फुलात नाही झाडांनी रमलो ना आपलं टेन्शन फ्री होऊन जातो आणि मुलांना बघत बघत होतंय. तसा थोडासा वेळ काढायचा आणि काय यायचं टेरेसवर आणि टेरेस फुलवायचं. तर बघा या तुम्हाला दाखवते आता इकडं ह्या साईडचं दाखवते या. हे बघा आता इथं हळद आहे. हे बघा हे डाळिंबचं रोप आहे, आपण डाळिंब खाल्ल्याला ते झालंय, ती पण मोठं झाल्यावर तुम्हाला दाखवेल मी. आणि बघा हळदीचं, इकडं मिरचीचं, इकडं पालक बघा किती छान आल्या. आणि ही पालकचं तुम्हाला दाख सांगते मी. हे बघा ही जी पालक आहे ना, जवळ दाखवा जरा. ही जी पालकचं झाड दिसतंय ना तुम्हाला रोप, तर मला तुम्हाला सांगते मी, हे बघा आता तुम्हाला दाखवतेच मी. एकदम एवढासा शेंडा जे जा कोथिंबीर दाखवते तोडून तुम्हाला कसं आलतं पालक. हे बघा हे अशी पालकचं शेतात आलतं, तर शेतातलं उपडून ही एवढीच मूळ आलती आणि एवढा शेंडा होता. तर ही पालक बघा किती छान आल्या. म्हणलं नाही आपल्याला खायला मिळाली तर बियाला तरी बी तर तयार होत्याल. म्हणजे एवढंसं झाड होतं पालकचं, ते मी शेतात आणून इथं लावलंय. म्हणलं खायला नाही मिळालं तर बियाला तर कामाला येईल, तर बी पण येणार येणार आणि आता आपल्याला खायला पण मिळतं. तर किती पालक किती छान आले बघा. आणि एवढंसं रोप आणून लावलं होतं. तर रोपाचा पण मला लय ते म्हणजे मोठं होऊस तर मला लय वाईट वाटलं की पालक कधी मोठी होईल कधी मोठी होईल. आणि ज्या वेळेला फुललेलं दिसलं पालकचं रोप, ते मला इतका आनंद झाला ना, धन दौलत पण फिकी त्याच्या पुढं. तर बघा किती छान.
धरा धन दौलत, आता प्रसादने सुरुवात करा.
<laughs> हे श्री महालक्ष्मी माता की जय. सगळ्याला सुखी ठेव, सगळ्याला चांगलं ठेव, सगळ्याला सद्बुद्धी दे आणि कष्ट करायला ताकद दे. हम्म हम्म अहो अहो ए मुलाला पाडते, ए मुलाला पाडते.
तर अरे अरे आणखी इकडं चाल दे, तोंडात टाक मुलाला.
काय नाही, तू नाही खायची.
हे रडवू नको बाळाला.
ठीक आहे, तू बसून खा, बसून खा.
बसून का मुला, बसून. हा हा बसा,
तुला सगळंच येतो प्रसाद. उठ, इकडे एक पाय टाक, माग सर, माग सर,
मागं जा मुला, माग मागच्या टप्प्यात जा की.
माग
हा असं एक इकडे एक, हा आणि वाटीमध्ये ठेव.
टाक इकडे पाय, इकडे एक पाय टाक. इथं वाटी ठेवायची, इथं इथं भरायचं.
हा <laughs> हा तर तुम्हाला मी आता दाखवलंच. तर आता ह्या साईडला बघा, हे बघा ह्या साईडला पण प्रयत्न छोटासा केलाय आणि लसूण लावलाय.
हा,
आता ह्यात थोडीशी माती कमी पडल्या तर माती आणि कोकोपीट, राख, शेणखत हे भरून घेणार आहे. आणि जिथं जास्त माती आहे आणि कुंड्या वजनदार झाल्यात त्या पण एक दिवशी मोकळी करून तुम्हाला कशी भरायची ते दाखवेल मी तुम्हाला. आता कोकोपीट संपलंय ना, तर कोकोपीट, शेणखत ज्या वेळेला माझ्याशी गोळा होईल त्यावेळेला मी तुम्हाला एक ग्रोबॅग भरून दाखवेल. आणि मला कमेंटमध्ये विचारलं होतं की काकू तुम्ही शेवंतीला कुठलं खत घालताय, कमे कमेंटमध्ये विचारलेलं आहे. पण मी खत काय घालते तर कोकोपीट, शेणखत, राख आणि माती आणि आपलं किचन वेस्ट, जे आपल्या स्वयंपाकघरातनं जे भाजीपाला निवडलेला असतो ना तेच मी काढून झाडांच्या साईडनं साईडनं माती जराशी काढायची आणि त्या साईडनं आपलं किचन वेस्ट झाकायचं आणि त्यानंतर जी साईडला माती काढली त्याच्यावर टाकायची किचन वेस्टवर. तर असं किचन वेस्टचा उपयोग पण होतोय. हे बघा तुम्हाला दिसत असणार आहे, हे बघा वांग्याच्या झाडात, हे बघा चिरलेलं भाजीपाल्याचं, हे बघा ही जी काड्या दिसतात ही किचन वेस्ट आहे. ही भाज्या निवडलेलं, कोथिंबीर निवडलेलं, टमाटर, बटाटा, जे काय तेलकट फक्त टाकायचं नाही. भाजीपाल्याचं सगळं चालतंय, तेलकट फक्त चालत नाही, तेलकटनं झाडं वाळून जातात. तर असाही माझा छोटासा प्रयत्न तुम्ही कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण प्रयत्न करा. हे बघा, हे बघा कशी वांगी लागले छान छान. तर प्रयत्न चालू असते काकूचा, तुम्ही पण बघत जावा आणि प्रयत्न करत जावा. म्हणजे कसं वाटतंय आपल्याला जर टेन्शन फ्री राहायचं असलं ना तर आपल्याला झाडा झुडपात रमायला पाहिजे आणि झाडा झुडपात रमलं ना तर आपल्याला काही लागत नाही ना पैसा लागत, फक्त शांती, मनशांती पाहिजे माणसाला. मनशांती कशामुळे मिळते तर या निसर्गामुळे मिळत असते. हे बघा शेवंतीचं, तुम्ही म्हणला होता ना शेवंतीला, मी जुनी फुलं जी आता जुन्या ह्या कळ्या वाळलेल्या असल्या ना तरी अशा काड्या पण अशा झाडातच टाकत्या. हे बघा ही कळी वाळलेली, हे असं शेंड वाळलेलं मी आता कटरनं करते, आता तुम्हाला हातानं दाखवत्या, पण कटरनं कट केलं का नाही व्यवस्थित कट होत आहे. हा ठेव मला, हे बघा ही वाळलेलं आहे पुरं. तर असं हे झालं ना तर मुलं वागताना डोळ्यात लागायची भीती असते, तर हे असं लगेच ज्या साईडला झाड आहेत तिकडं मुलं वाकू नाही शकत, तिकडं शेंडा वळवायचा. आणि हे हे बघा हे असं वाळल्यासारखी झालेली, तर ही फुलं पण अशी काढायची आणि इथंच टाकायची. म्हणजे काय होतं मातीला सुपीकता राहते आणि माती सुपीक असली ना तर झाडं पण चांगली येतात. हे बघा इथं पण तसंच आहे. हे बघा कोकोपीट ना, हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा असं पो माती भुसभुशीत राहिली पाहिजे, मग ती चांगली येतात झाडं. हे बघा मी तर सकाळी येऊन पाणी घालून झाडांना आणि जुनी फुलं हे काढून दोन ग्रो बॅग भरल्या, तुम्हाला दाखवते. चला मला पाणी घालतोय का झाडांना? घाला घाला. हे बघा, हे दोन ग्रो बॅग तयार केले सकाळी. आणि मग खाली जाऊन पाणी भरणं, खालची कट्ट ही झाडायचं, तर हे असं चालू असतं. हे बघा, इथं एक भरलाय छोटासा. हे बॉक्स मोकळा झाला तर ह्याचा पण मी उपयोग करून घेतला. तर की आता मला जरा ग्रो बॅग संपल्या त्या माझ्या. हे बघा, हे कंद हे जास्त वालती ह्यात, तर एकाच जागेला जास्त झालती आणि त्याला फुलायला जागाच राहिला नाही. तर सगळं काढलं, कॅरीबॅग फाटली होती काढली. आणि दुसरी के हे पोतं बघा, जुनं पोतं आहे घरातलं, त्याला खालनं होल आहे. हे बघा, पाणी गळायला, त्यामुळं एवढं पाणी राहत नाही. जास्त पाणी राहिलं तर झाडं खराब होऊन जातात, त्यामुळं झाडांना जास्त पाणी नाही पाहिजे. हे बघा, असं ओलावं पाहिजे झाडात. आणि इथनं होल आहे त्यामुळं फाडायची गरज लागली नाही आपल्याला. जिथं होल असेल ना त्याला फाडायचं नाही. आता ह्यात पण थोडंसंच टाकलंय, हे आपलं कंद जिवंत राहावं म्हणून. आता अतुल मला ग्रो बॅग कधी ऑनलाईन ऑर्डर करतोय बघूया. आणि ग्रो बॅग आणली की नाही एकदम एक वीसभर आणणार आहे. म्हणजे त्यात आपल्याला टमाटरची रोपं, हे बघा इकडं मोहरी लावल्या. हे मोहरी का लावल्या तर तुम्हाला सांगते, मोहरीची आपल्याला भाजी मिळेल खायला. तर मक्के दी रोटी सरसो का साग, मक्के दी रोटी सरसो का साग, साग म्हणजे आपली सरसोच्या भाजी असते ना, त्याची आपण पालकची आमटी कशी करतो तशी आपण पालकची आमटी करतोय तशी ह्या सरसोच्या पानाची करायची, म्हणजे आपल्या मोहरीच्या पानाची करायची. मोहरीची जी पानं असतात ना ती भाजी काढायची पानं पानं, आणि ती आपलं पालक सारखी मस्तपैकी गरगटा हिरवा करायचा. फक्त डाळ नाही घालायची त्यात, डाळ न घालता गरगटा करायचा. त्याला सरसो का साग म्हणतात पंजाबी लोक. तर ती पण मी ट्राय करणार आहे, बघणार आहे पहिल्यांदा, म्हणून मी खास ही मोहरी इथं लावल्या आणि शेतात थोडी लावल्या. हे बघा इथं पण लसूण लावला आहे. हे बघा भाजी आपल्याला मिळत राहते तांदळाची. हे बघा जी आता किचन वेस्ट आम्ही टाकते का नाही, तर किचन वेस्टमध्ये आपण टमाटर चिरलेलं असते का नाही, त्याची बी असतात. तर हे बघा किती आल्यात. तर आता ही रोपं पण मला ग्रोबॅग तयार करून ही रोपं वेगळी करायच्यात आणि लावायच्यात. ही आता काढायला आल्यात. मग अडचण झाली जरा ऊन नाही लागलं ना तर असं घ्यायचं थोडंसं, म्हणजे ह्याला ऊन पण लागलं पाहिजे. हे बघा निशिगंध पण जास्त झाले ना, तर ह्याला पण जरा ग्रोबॅग बदलायचे आहे मला. हे बघा छोटे छोटे रोपं यायला लागल्यात. पूर्ण वाळलं होतं हे बघा, पूर्ण वाळलं होतं, मला जीवाला लागायला लागलं. म्हणलं ही वाळून नको जायला, मला निशिगंध पण लय आवडतंय, सुगंध एकदम टेरेसवर ना छान वाटतं. तर हे रोपं पण मला दुसऱ्या ह्याच्यात लावायच्यात आणि हे पण लावायचं. त्यासाठी ग्रो बॅग आता कधी आणत्याल त्यावेळेला बदलताना तुम्हाला दाखवणार. असं ही माझं टेरेस गार्डन. हे बघा आमचं छोटं बाळ टेरेस गार्डनवर सगळ्या ह्याच्यात पाणी घालतंय. हे बघा सिया विहान काय करतात, मी आली ना येत्यात. हे बघा कशी मिरची लागली इथं. हे बघा कांद्याचं, हे बघा छोटी छोटी मिरची, ही ताजी ताजी मिरची जेवताना जर काढून खाल्ली नाही, घेऊन गेलं ना ताटाला लावायला, आणि कवळी कवळी इतकं छान लागतं आणि जेवण जातं.
काय मी काय करते सांगू काय? गाय गाय मी हे धुतोय.
आणि इथं छोटं बाबू झाले.
हा, आणि जेवताना अशी ताजी कोथिंबीर, अशी ताजी ताजी कोथिंबीरचं शेंड जर घेतलं ना तर एकदम छान लागते आणि मस्त होतं. हे बघा इकडं पण एक फाटलेले आहे, पण ह्याला पण बदलायचे, पण फुलं लागायला लागले बघा, एकदम वाळायला लागले ते. सगळी रोपं बदलली पिशव्या, हे बघा इथं पण बदलल्या. तर आता ग्रो बॅगसाठी मी वाट बघायला लागले. माझ्या झाडा फुलांच्या झाडांना पण पाहिजे आणि भाज्यांना पण पाहिजे. तर चला गाईज आता मी जाते. कसं वाटतंय माझं टेरेस गार्डन? नको बसूया, अच्छा बसूया मग बसूया. तर कसं वाटतंय माझं टेरेस गार्डन कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मस्त एकदम गार हवा चालू आहे आणि काकूच चाललंय तुम्हाला टेरेसवरची झाडं दाखवायचं. शेतात गेल्यावर काय होतंय, सकाळी दहा वाजता गेलं नाही, साडेसात आठच वाजता घरी येऊस तर. कसं गव्हाला पाणी पाजायचं चालू आहे ना, मग ह्या टप्प्यात थोडं बसायला लागतंय, मग त्या टप्प्यात थोडं बसायचं, व्यवस्थित पाणी पाजून घ्यायचं, कुठं काय कचरा असलेला ते काढायचा आणि कुठं काय बिया लावायच्या त्या लावायच्या. तर असं चालू असतंय. त्यामुळं ना मला लई टाईम मिळत नाही तुमच्या संग बोलायला. तर आज स्पेशल टाईम काढलाय खास तुमच्या संग बोलायला आणि टेरेस गार्डन दाखवायला. तर बघा कसा आहे छोटासा माझा प्रयत्न. हे बघा, तर मला तुम्ही छान छान कमेंट करता त्याबद्दल धन्यवाद. आणि काकूला थोडं का होईना, म्हणजे मला कसं आहे माहिती आहे का, लाईक थोडा असू द्या, पण माझे व्लॉग तुम्ही बघता ही मला जास्त आवडतं. कसं आहे, लाईक नसू द्या, कमेंट नसू द्या, पण कसं आहे आपले जे थोडी जी बघणारे आहेत माझी, मला माझे व्लॉग ज्यांना आवडतात ते बघतात, त्यांना मला काही ना काही नवीन गोष्ट सांगायला आवडत असते आणि दाखवायला आवडते. त्यामुळे मी त्यांच्यासाठी कायम मी करत राहणार. मला कमेंट कमी येऊ द्या, लाईक कमी येऊ द्या. एकदा तर मला एवढी मोठी कमेंट आलती आणि ती आलती माझं हसू उडवायसाठी. पण तुम्हाला सांगते, हसू उडवायसाठी आलती. काय म्हणले, दोन टमाटर एक मिरचीनं कुठं हे होतंय काय असं म्हणले. मला दोन टमाटर एक मिरची मला आवडेल, पण मला ह्याच्या त्याच्या घरात जाऊन ह्याच्या तुझ्या घरात काय चाललंय, तुझ्या घरात काय चाललंय ऐकायचं, वाकून बघायचं आणि दुसऱ्याला येऊन सांगायचं, हे आवडत नाही मला. मला एक टमाटर, एक कोथ एक कोथिंबीरची काडी, एक पालकची काडी, एक पुदिनाची काडी, एक टमाटर आणि हे बघा रताळ्याचं पण आहे, तर एक वांग, असं मला हसू उडवणाऱ्या लोकांना मी सांगते, हसू उडवलं तर मी काही सोडणार नाही चांगल्या गोष्टी. तुम्ही कितीही हसू उडवा, आणि हसू उडवायची ह्या दुनियाची रीतच आहे, तुम्हाला सांगते. तर खचून न जाताना आपण चांगल्या गोष्टी करत राहायचं, खचून न जाता. कितीही टेन्शन आलं ना, टेन्शन आलं तर काकूचं गुलाब मागं पुढं होणार. कधी पेरल्याला लवकर लाग दिसणार तुम्हाला, कधी पेरायच्या आधीचं दिसणार. तर मला माफ करत जावा, का की या कामातनं काय तर घरातल्या टेन्शनमुळं, का की टेन्शन हे सगळ्याला असतंय. मी आता म्हणणार नाही की माझ्या घरात टेन्शन नाही आहे, माझ्या घरात पण भरपूर टेन्शन आहे. मला टेन्शन एवढं आहे की मी नाही तुम्हाला सांगू शकत. कसं आहे कसं आहे तुमच्या घरात तुम्हाला टेन्शन असतंय म्हणून तुम्ही थोडंसं सुख माझ्या व्लॉगमध्ये बघण्याचा प्रयत्न करता, माझा व्लॉग बघता, माझ्या छान छान गोष्टी तुम्ही मला एखादी कमेंट करून का होईना मला सांगता, दाखवता. तर म्हणजे असं कमेंट करून मला विचारता की काकू असं कसं, म्हणजे काकू असं कसं करायचं, काकू चांगलं व्लॉग करता तुम्ही मला असा. आणि एक अशी कमेंट आली ती आपले अनुश्री कुलकर्णी का काय, हां अनुश्री देशपांडेच वाटतं, तर त्यांनी पण कमेंट केली ती की काकू आम्हाला असंच काटकसरीची आणि असंच काटकसरीनं कसं जगायचं, कसं करायचं, छान छान गोष्टी आम्हाला सांगत जावा. तर मी नक्की सांगणार तुम्हाला, मी काहीही होऊ दे, मी ह्या गोष्टी माझा जीव आहे तोपर्यंत मी सांगत राहणार. माझ्या जीवनात अशा अशा अडचणी आल्यात ना, मग त्या अडचणी तुम्हाला यावं नाही त्या म्हणून मी दोन गोष्टी सांगत जाणार. त्या तुम्ही ऐकल्या तर तुमच्या जीवनात सुखच सुख असणार आहे, भले उशीर नाही उद्या पण सुख असणार आहे. आणि ते सुख असं असणार आहे की कुणाचं दोन रुपये कर्ज नाही राहणार, या कुणाचं दोन रुपये आपल्याला हात पसरायला लागणार नाही, या कुणाकडं आपल्याला उसणं मागायची जरूरत लागणार नाही, या कुणाकडं वाकून मुजरा घालायला लागणार नाही. वाकायचं कुठं? कष्टाला. कष्टाला वाकायचं, कष्टाला बळ आलं पाहिजे. बळ आलं ना तर आपण कष्ट करायचे ते सोडायचं नाही. आणि बळ असतंच असतं, बारीक असू द्या, जाड असू द्या, माणूस काय असू द्या, फक्त टेन्शननं काय होतंय माणसाची ताकद कमी होऊन जाते. तर टेन्शननं ताकद कमी नाही झाली पाहिजे, आपली आपली ताकद वाढली पाहिजे, तर कष्टानं वाढली पाहिजे. स्वामींनी काय म्हणलंय की काय मला कसं म्हणलंय स्वामीचं गाणं जरा म्हणून दाखव. ओ, बघा बघा, हा थांब थांब मला, ए थांब की मी येते इथं जवळ, ऐकू येत नाही तुझा आवाज, थांबा. हे बघा आता विहानला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि तुम्हाला विहान गाणं म्हणून दाखवणार आहे स्वामीचं. हा म्हण म्हण बरं, स्वामींनी काय म्हणले आपल्याला?
स्वामी स्वामी बाय स्वामी
कष्टामध्ये बळ हे स्वामी, उन्हामध्ये उन्हामध्ये सावली स्वामी.
स्वामी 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 तुझ्यामध्ये शिकय स्वामी
आणि आणि काय सांगितलंय? दुःखामध्ये सुख हे स्वामी, आणि वेदनेचा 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 अंत स्वामी.
सुखाय स्वामी अंध स्वामी अंध स्वामी.
तर बघा बाळ आमचं काय म्हणतंय, किती छान बाळानं म्हणलं. तर असं आम्ही दोन रोज सकाळचं का नाही भक्तिगीत लावत असतोय ना, आणि आम्ही पण म्हणत असतोय. त्यामुळे सिया विहानला एवढं पाठ झाले ना स्वामींचं गाणं, स्वामींचं भक्तिगीत जे आहे ना तितकं पाठ झालंय की लावलं म्युझिक लागले की ते उठून लगेच सुरू करतात म्हणायला, आहे ना बाळा? हा एवढं बाळाला आवडते.
गाणं. तर असं तुम्ही पण सकाळचं उठून कितीही टेन्शन असू द्या, सकाळचं उठून ना मुलांच्या जर कानावर जर चार गोष्टी आपल्याला म्हणजे चार भक्तिगीत जर पडले ना तर मुलांना आपोआप देवाच्या म्हणजे देव धर्म काय असतो ते लक्षात राहते. आणि आपण पूजापाठ जी घरात करतो, प्रसन्न वातावरण आपल्या घराचं जर ठेवायचं असलं ना तर आपल्याला मुलाबाळांच्या कानावर ही देवाची गाणी पडलीच पाहिजे, ती भक्तिगीत. मग ती कुठल्याही धर्माचा असू दे, सगळ्या धर्माचे त्यांना मुलांना हे पाहिजे. धर्म एकच आहे, सबका मालिक एक आहे. ए पेज पाणी बाळा, पेज पाणी नको घेऊ, आपले तिथं आहे, मी देते तुला नंतर. हा आता तेवढं तेवढं घालणे की तेवढं घालणे छोट्या तुझ्या बाळा आहे ना. तर मुलाबाळांना कसं आहे, भक्तिगीत जरा असं आपण ऐकायला दिलं ना तर मुलं पण ऐकून ऐकून ना भक्तिगीत म्हणतात. ते आपल्या जीवनात आपल्याला काय काय मुलांना शिकवलं पाहिजे, ती मुलं शिकतात. तर आपण केलं तर ती शिकणार आहेत मुलं. आपण जर चांगलं शिकवलं ना तर मुलं शिकणार आहेत. त्यामुळे आपल्याला आधी गरज आहे ऐकायची. देवाची गाणी असू द्या, पिक्चरची गाणी. अरे थांब, देते देते तिथं आहे की बालटी देते वतून. तर असं प्रयत्न छोटासा करत राहते काकू. आणि काकूचा व्लॉग नक्की बघत जावा. चला आता मी विहानचा हा पाणी देऊ. हे बघा असं कसा कर परेशान करायला लागलाय. आता खेळत होता किती छान. हे बघ तिथं भरून ठेवले मला, त्यातलं पहिलं काढ. सायकलचं ते टप खराब होतंय, त्यातलं काढून ह्या पालकच्या ह्याच्यात टाक पाणी. हे हे घे तुझा चम्मच घे, इथं टाक आपल्या. आणि अनार मध्ये रागो घेतो रे, हे झाड बारकं आहे ना छोटं, याला मोठं करायचं मला. आणि दोन चम्मच टाक पाणी, हिरवं आहे ना, किती छान आहे बघा हो गाईज. बघा आमच्या बाळाचा चम्मच किती चांगला आहे. आणि त्यातनं आता पाणी काढणार बाळ आमचं आणि ह्यात टाकणार या झाडात. ही छोटं झाड आहे ना, आणि विहान आमचा मोठं करून दाखवणार आहे हे झाड.
बंद.
पाणी देऊ बघा, आता जिद्द करायला लागलाय, असं करतोय.